नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल संकेत म्हात्रे चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
पहिल्या रेडमध्ये पहिलाच गुण घेतला तर प्रसन्न सुर्वे यांच्याकडून पाचशे रुपये. पहिल्या चढाईत रुपये. omkar veshvi हा संघ जर का जिंकला तर प्रशांतजी चिंबोलकर यांच्याकडून पाच हजार रुपयाचं पारितोषिक. अर्थात आम्ही alibagकर, आम्हाला अभिमान आहे, त्यामुळे alibagचेच दोन्ही संघ alibagचेच दोन्ही संघ final मध्ये यावे अशी आमची इच्छा असली तरी आम्ही सुद्धा खेळाडू वृत्तीची माणसं आहोत, त्यामुळे एक संघ दुसरा आला तरी आम्हाला आनंद आहे. आणि आज या ठिकाणी आपण बघतोय एक पेण तालुक्यातील संघ आहे आणि एक alibag तालुक्यातील संघ आहे. पेणवासीय सुद्धा आमचेच आहेत आणि जिल्हास्तरीय म्हटल्यानंतर दुसऱ्या तालुक्यातील संघ आला त्याचाही आम्हाला आनंद आहे. अर्थात ही टफ फाईट होणार आहे alibag वर्सेस पेण.
मेजवानी. आजचा चालू असलेला अंतिम सामना उचेडे विरुद्ध veshvi, alibag विरुद्ध पेण आणि सौरभ विरुद्ध जयेश. अत्यंत उत्कृष्ट अशी लढत मैदान क्रमांक एक वर अंतिम सामन्यात स्मृती चषक दोन हजार चोवीस स्वर्गवासी आमदार मधुकर शंकर ठाकूर उर्फ पप्पा यांच्या पुण्यस्मरणार्थ हे दोन हजार चोवीस भव्य दिव्य कबड्डीचे सोळा आमंत्रित संघापैकी दोन.
चालेल, पण असं हरायचं की समोरच्याच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करायचं, जे त्याने केलं.
खरोखर अत्यंत उत्कृष्ट या ठिकाणी खेळ प्रत्येक खेळाडू प्रत्येक संघातील खेळाडू या ठिकाणी दाखवतो. कोणती दुखापत होऊ नये याची काळजी घेत असतो. खरोखर raigad जिल्ह्यासाठी कुमार गटात ज्याची निवड झालेला हा उचेडे संघाचा हा अत्यंत बलदंड आणि फिटनेस असलेला हा खेळाडू मांड्यांची थाप एक गुण पटकावून पुन्हा आपल्या संघाच्या पाल्यात सुरक्षित. शांततेचा इशारा मैदान क्रमांक एक वर सात नंबर जर्सी परिधान केलेला उचेडे संघाचा दोन हजार चोवीस चा अंतिम सामना उचेडे विरुद्ध veshvi, पेण विरुद्ध alibag, सौरभ विरुद्ध जयेश. सौरभ सिंग मगाशी एका थर्ड रेड मध्ये सॉरी एका रेड मध्ये ज्याने सुपर रेड ज्याने केली होती.
गरुड झेप, काय कबड्डीचे एक एक नमुने आणि या ठिकाणी अष्टपैलू खेळ दोन्ही संघाकडून.
हॅलो राय सर, आपण बघितलंय ह्याच जयेंद्राने अगदी रात्रभर रात्रभर ज्यांनी अप्रतिम अशी चढाईच्या माध्यमातून खेळ उंचावला आणि कबड्डी मायबाप रसिकांच्या हृदयामध्ये खऱ्या अर्थाने आज स्थान निर्माण केलंय तो जयेंद्र आपण बघतोय पुन्हा एकदा या ठिकाणी. जयेश पुन्हा एकदा रेडवर पुन्हा एकदा गुणांची कमाई करतोय.
सचिन परब कृपया इथे माईकशी संपर्क करा. पुन्हा एकदा सौरभ शेख, गडी बाद जरी झाला यांच्याकडून या खेळाडूस पाचशे रुपयाचं पारितोषिक. सुपर रेड ठरलेली आहे ती.
जबरदस्त पकडीचा नमुना. विरुद्ध उचेडे, जयेश विरुद्ध अनुराग. मांड्यांची थाप आपल्या संघाला विजयाची तोफ देत चार नंबर जर्सी खेळाडू हा परिधान केलेला खेळाडू अंतिम सामन्यात अत्यंत उत्कंठा या ठिकाणी निर्माण करतोय. आणि अक्षरशः हातात मगाशी आलेला घास.
या ठिकाणी आपण बघतोय final सुद्धा तितकीच उत्कंठावर्धक आणि रोमहर्षक final. ज्या पद्धतीने final व्हायला पाहिजे जिल्हास्तरीय सामन्यांमध्ये ती final आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. या ठिकाणी लोनची नामुष्की पहिल्याच हाफमध्ये omkar veshvi कडून लोनची नामुष्की पत्करतोय. या ठिकाणी आपण
पुन्हा एकदा जयेश गावंड.
राजू सर आपण बघतोय ज्या जयेशने आजची रात्र गाजवली त्या जयेशला सध्या भारी पडतोय तो omkar veshvi संघ. जयेशच्या सगळ्या चालीरीती, त्याच्या पायांची हालचाल, त्याच्या चढाईतील चपळता या सगळ्याचा अभ्यास केला. ज्या पद्धतीने इंटरनॅशनल क्रिकेट मॅच मध्ये व्हिडिओज बघितले जातात अगोदर त्याच्यावर डावपेच आखले जातात, त्याच पद्धतीने जयेशचे एक प्रकारचे व्हिडिओज पाहिलेत ओमकार वेशवीने. त्यांना माहित आहे की जयेश कोर्टच्या जेवढा बाहेर राहील तेवढा आपल्याला फायदा आहे. अर्थात या ठिकाणी आपण बघतोय नाना पिंजरा ठेवला मात्र उंदीर झटकन निसटला, त्या पद्धतीने हा चपळतेने रायडर सेफ झोन मध्ये आपल्या मैदानामध्ये पोहोचतोय. सामना मात्र नक्कीच एक रोमहर्षक अवस्थेत अंतिम सामना. स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर स्मृती चषक दोन हजार चोवीस जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ सातीर्जे यांच्या वतीने शुभम मैदान असताना एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आपल्याला अकरा जणांच्या विरुद्ध खेळून आपलं नाव उंचवायचं असतं. कबड्डीचं मैदान त्याच्यापेक्षा छोटंसं आणि त्या मैदानामध्ये सात जणांच्या विरुद्ध खेळ करून आपलं नाव उंचवायचं असतं. याचाच अर्थ मैदान कोणतंही असो, नाव उंचवायचं हे उद्दिष्ट असतं आणि त्या पद्धतीने तो खेळ करायचा असतो.
Sir do or die raid होती आणि या do or die रेडवर हा omkar veshviचा हा खेळाडू शुभम एवढा आत्मविश्वास, माफ करा अनुराग, ज्याने बोनस प्राप्त केला. अंतिम सामन्याचा मध्यंतर रोमहर्षक मध्यंतर असणार. गुणलेखकांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर त्या निकाल येऊ दे मध्यंतराचा. जय हनुमान.
जो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणार आहे त्यांच्याकरता प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून रोख रक्कम पाच हजार. जर omkar veshvi जिंकला तर आणि jay hanuman uchede जिंकला तर महेशजी नार्वेकर आणि प्रशांतजी चिंबुलकर यांच्याकडून पाच हजार रुपये. अर्थात कुठल्या तरी संघा जिंकणार आणि त्या संघाला बक्षीस मात्र नक्की मिळणार आणि त्याचबरोबर सन्माननीय आयोजक काका ठाकूर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी सुद्धा ठेवलेलं बक्षीस मिळणार. म्हणजे बक्षिसांची एक प्रकारे खैरात या ठिकाणी पाहायला मिळतं. नक्की सातीर्जे वासियांना आणि दानशूर व्यक्तींना आम्ही सलाम करतोय.
आणि अखेर तोच तो अनुराग मैदानाच्या बाहेर ठेवण्यात यश आलेलं आहे उचेडे संघाला. तीन नंबर जर्सी परिधान केलेला raigad जिल्ह्याच्या कुमारगडात ज्याची निवड झालेली असा जयेश गावण, अत्यंत फिट असा खेळाडू. ऐसा पुत्र व्हावा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा, असा हा सुपुत्र म्हणजे जयेश गावण, उचेडे संघाचा अत्यंत उत्कृष्ट खेळाडू. दरम्यान शांत आणि संयमी खेळ करण्याचा प्रयत्न, नऊ नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा omkar veshvi संघाचा सौरभ.
हा त्यांचा सट्टा मट्टा हो. पाय पाहिजे तेव्हा पॉईंट लावतो.
राजू सर, आपण या ठिकाणी बघतोय भव्य दिव्य चषक, चषक सुद्धा अतिशय आकर्षक चषक आहे. नक्की धन्यवाद या ठिकाणी देतोय. अशा प्रकारचे चषक या खेळाडूंना आकर्षित करणारे, त्यांचा उत्साह वाढवणारे आणि त्याचबरोबर रोख रक्कम प्रथम क्रमांक एकवीस हजार, द्वितीय क्रमांक रोख रक्कम पंधरा हजार आणि तृतीय क्रमांक रोख रक्कम दहा हजार आणि चतुर्थ क्रमांक रोख रक्कम दहा हजार. तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट उदयोन्मुख खेळाडू अशी बक्षिसांची खैरात आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्याचं आपण वितरण करणार आहोत. हा सामना झाल्यानंतर मी आत्ताच या ठिकाणी कबड्डी मायबाप रसिकांना विनंती करेन, सुरुवातीपासून आपण जर आलेला आहात तर शेवटपर्यंत थांबायचं, अर्थात बक्षीस वितरण होईपर्यंत.
Third raid Saurabh Omkar Veshvi.
पहिल्या हाफ नंतर सामना बरोबरीत होता तेरा तेरा आणि दुसरा निर्णायक हाफ सुरू झालाय. मी सगळ्या गुणलेखकांना सुद्धा धन्यवाद देईन.
पुन्हा एकदा जयेश गावड.
एक जबरदस्त सपोर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. veshvi alibag तालुक्यात तालुक्यातील आहेत, मात्र जयेश खरोखर एक हाती किल्ला लढवताना दिसतोय आपल्याला. एक फार मोठी भूमिका आपण बघतोय. जयेशकडे जर तुम्ही पाहिलं मात्र भेटतच नाही बघा. जयेशचे सगळे सहकारी मित्र त्यांच्या बनियन बघा आणि जयेशची बनियन बघा. कबड्डीचा थरार ज्याला म्हणतात तो जयेशच्या माध्यमातून पाहायला मिळतो आपल्याला या ठिकाणी. बक्षीस वितरण समारंभाला सुद्धा सगळ्यांनी थांबायचं आहे, आत्ताच मी विनंती करतोय. आता जे omkar veshvi संघातील ज्याने सुपर रेड केली त्यासाठी महेश नार्वेकर एक हजार रुपये आणि प्रशांत चिंबुलकर पाचशे रुपये. सामना संपल्यानंतर घेऊन जायचं दानशूर व्यक्तींना सलाम.
पुन्हा एकदा अनुराग, omkar veshvi संघाचा हा चढाईपटू ज्याने सुपर रेड केली होती काही क्षणापूर्वी. अनेक प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजर तुम्ही ऐकला होता, तो अनुराग.
प्रवेश पाटील आपण प्रवेश पाटील आपण व्यासपीठावर यायचंय. प्रवेश पाटील आपण व्यासपीठावर यायचंय. राजू सर आपण बघतो या ठिकाणी कोण हरणार कोण जिंकणार, मात्र नक्कीच मनोरंजन झालेला इतका हा अंतिम सामना झाला. ज्या पद्धतीने सेमीफायनल व्हायला पाहिजे होती अतितटीची लढत ती सुद्धा आपण अनुभवली आणि ज्या पद्धतीने final व्हायला पाहिजे होती एक रोमहर्षक अतितटीची लढत. उद्या जेव्हा गावोगावी चव्हाट्यावर कट्ट्यावर चर्चा होईल ती चर्चा एकच, सातीर्जे येथील कबड्डी सामन्यातील सेमीफायनलचा सामना आणि फायनलचा सामना. काका ठाकूर यांना धन्यवाद देतोय. पंच मंडळी, आम्ही समालोचक मंडळी उत्तम प्रकारे भोजनाची सोय, त्या भोजन कमिटीला सुद्धा धन्यवाद देतोय.
सुपर रेड कडून दोन गुण, माफ करा. जयेश विरुद्ध अनुराग, थर्ड रेड विरुद्ध थर्ड रेड, तीन विरुद्ध चार, पेण विरुद्ध alibag, veshvi विरुद्ध उचेडे. टाळ्यांचा कडकडाट.
आपण हा सामना बघतोय. सामन्यामध्ये दोन्ही संघातील खेळाडू जीवाचं रान करतायत, मात्र हा सामना खऱ्या अर्थाने चालू आहे तो अनुराग आणि जयेश, अनुराग आणि जयेश यांच्यामध्ये हा खऱ्या अर्थाने सामना चालू आहे. कारण ज्या पद्धतीने जयेश चढाई करतोय त्याच्या त्यालाच प्रत्युत्तर टीट फॉर टॅट जशास तसे हम भी कुछ कम नाही हे अनुराग सुद्धा सिद्ध करतोय.
हे ट्रॉफी आहे काय?
आठ नंबर जर्सी परिधान केलेला veshvi संघाचा खेळाडू एक जबरदस्त स्पीड त्याच्या रेडमध्ये रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र अपयशी ठरतोय. आणि आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. या सुपर टॅकल मध्ये जर का जयेशला पकड झाली तर प्रशांतजी चिंबोलकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. सुपर टॅकल मध्ये जर जयेशला पकड झाली, तितकं सोपं नाही आहे जयेशला पकडणं. डॉन पिक्चर आपल्याला आठवतोय, अमिताभ बच्चन. डॉन को पकडना इतना आसान नहीं है. जयच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण डॉनला अनुभवतोय. खरोखर कांगारू जम्प ज्याला म्हणतात.
डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. असाच हाच काहीसा खेळाडू जयेश गावंड. नाना विरुद्ध जयेश, veshvi विरुद्ध उचेडे, जय हनुमान विरुद्ध ओंकार, पेण विरुद्ध alibag.
खेळाडू गरम, मात्र प्रेक्षक शांत.
लास्ट टाक. नाही, एक असं.
सिटी सिटी टाकली तोंडात त्यांनी.